जय किसान शेती सेवा या यूट्यूब चॅनलवर सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता टोमॅटो या पिकावरती सिमोडिस हे एकरी दोनशे चाळीस एम एल आणि मिरावस डिवी डिओ हे बुरशीनाशक एकरी दोनशे एम एल त्या ठिकाणी याची आपल्याला टोमॅटो पिकावरती फवारणी करायची आहे. शेतकरी मित्रांनो, याची फवारणी केल्यामुळे टोमॅटो पिकावरती येणारे जे काय असते मावा, तुडतुडा, थ्रिप्स, पांढरी माशी याचा पंधरा ते वीस दिवस त्या ठिकाणी तुम्हाला कुठल्याही प्रकारचा प्रादुर्भाव त्या ठिकाणी टोमॅटो पिकावर दिसणार नाही आहे. अतिशय जबरदस्त अशी जबरदस्त असा रिझल्ट या सिमोडिस आणि मिराविस डिओ या बुरशीनाशकचा आहे. माहिती आवडल्यास जय किसान शेती सेवा या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. शेतकरी मित्रांनो, फवारणी ही शक्यतो पुरेशी ओल असताना आणि संध्याकाळच्या वेळेस म्हणजेच संध्याकाळी पाच नंतर त्या ठिकाणी करायची आहे. धन्यवाद.